मुंबईकरांना विकास नकोसा झालाय का? कारण मुंबईतील जे नेते आहेत ते दोनच प्रश्नांवरती चर्चा करताना आपल्याला दिसून येतात. सर्वप्रथम मुद्दा आहे भाषेचा आणि दुसरा मुद्दा आहे धर्माचा. मुंबईमध्ये अनेक महत्त्वाचे प्रश्न आहेत ज्यांच्यावरती आपल्याला चर्चा करायला हवी. खरं तर मेट्रोचा प्रश्न आहे की मेट्रोचं काम कधी पूर्ण होणार हा सामान्य मुंबईकराला पडलेला प्रश्न आहे, परंतु मुंबई मेट्रोचं काम अनेक वेळा रखडलं जाते, पुढे पुढे ढकललं जाते. दुसरा प्रश्न आहे पाण्याचा. मुंबईमध्ये पाणी टंचाई काही भागांमध्ये आहे हे आपल्याला समजून घ्यावं लागेल. देवनारसारख्या भागामध्ये जिकडे मेजॉरिटी जो स्लम एरिया आहे तिथे पाण्याची समस्या फार मोठ्या प्रमाणात आहे. आरे जे जंगल आहे, आरे फॉरेस्ट जे आहे ते मोठ्या प्रमाणात तोडलं जाते. खरं तर तिकडे सरकारला कुठल्या इंडस्ट्रियलिस्टला ती जागा द्यायची आहे का, बिझनेसमॅनला जागा द्यायची आहे का, हे देखील आपण प्रश्न विचारले पाहिजेत. मिठी नदीचा प्रश्न आहे तो अजून सोडवलेला नाही. 25 वर्ष 30 वर्षापासून एकच पार्टी सत्तेत येते पण तो प्रश्न सोडवू शकत नाहीत. चौथा मुद्दा आहे की आपल्या आजूबाजूला असलेले नाले, आपल्या आजूबाजूला जे तुंबणारं पाणी आहे पावसाळ्यामध्ये त्याचाही प्रश्न अजून कुठल्याही सरकारने सोडवलेला नाही. मित्रांनो, आपण ह्यावरती चर्चा केली पाहिजे, पण आपण आपल्याला हे जे पक्ष आहेत हे आपल्याला मुद्दामून ह्याच गोष्टींमध्ये गुंतून ठेवत आहेत की आपण धर्मांमध्ये जाऊन आपण भावनेच्या भरामध्ये चुकीच्या व्यक्तीला मतदान केलं, चुकीच्या पक्षाला मतदान केलं तर हेच सगळे प्रॉब्लेम्स आपण पुन्हा एकदा फेस करणार आहोत. खरं तर मी सगळे मुद्दे इथे चर्चेत आणलेले नाही आहेत, पण अनेक मुद्दे आहेत, अनेक प्रॉब्लेम्स आहेत, मी डिस्क्रिप्शनमध्ये नक्की टाकेल. तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल, तुमच्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. भेटूया अशाच मुद्द्यांवरती चर्चा करत परत एकदा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.